सकाळचं वातावरण म्हटल्यावर एक नंबरच हो. मस्तपैकी असं पक्षी ओरडत असतात आणि सूर्य असा मस्तपैकी असा हळूहळू वरती येत असते. सकाळच्या वातावरणात व्यायाम करण्याची मजा ही वेगळीच हो. मग असं प्लप्स मारलो, जराशा अशा डिप्सा पण मारलो. दम मारल्यावर भावानो तुम्हाला असं थंब पण केलो बघा. म्हटलं जरा सपाट्या जमत्यात का बघितल्या, म्हटलं सपाट्या जमल्या भावानो, दहाच मारल्या खरं मारल्या. मग जरासा असा पोटाचा व्यायाम केला आणि असं लटकून असं पण केलो बघा. खाली येऊन बघते तर टी व्हीवर भावानो असं गाणं लागलेलं. म्हटलं तुम्हाला पण जरासं ऐकूया म्हटलं. मला वाटते तुम्ही गाणं हे जरासं पूर्ण ऐकणार असं वाटते, तुम्हाला बी आवडत असेल.
मैं खुद मिलने आऊंगी, कुछ दिन दिल को समझा। पहली पहली बार ये चाहत की है, पहली पहली बार ये चाहत की है।
तर भावानो आत्ताच्या गाण्यात आणि पूर्वीच्या गाण्यात जरासा फरक आहे हो. ह्या गाण्याला कसा अर्थ आहे का बघा. मग काय जरासे मला ऑर्डर आली अचानक, मग म्हटलं मला जायला लागते केवीस फूडमध्ये. तर हे भाऊ हे भाऊ मला म्हटलं बाकीचे चालतात व्हिडिओ, आम्ही चालत नाही का असं म्हटलं. माझं जरासं मन नाराज झालं. भावा म्हटलं एवढा का विषय आहे, घेतो की तुला लगेच. मग त्या भावाला व्हिडिओत लगेच घेतला. आणि संध्याकाळी मग दाद्याची आणि आमच्या निरंदाची चर्चा चाललेली मस्तपैकी अशी सिरियसमध्ये की ह्यावेळी सत्ता कोणाची येणार. आणि हे आपला अक्षय भाऊ ह्याला कायम व्हिडिओत घेत असते तरी असं काहीतरी उलटच करत असते. एक ना एक दिवस ह्याला व्हिडिओत घेणार म्हणजे घेणारच.